अथ श्री व्यंकटेश स्तोत्रम. या स्तोत्राचा पाठ दररोज करतात. शक्यतो पाठ चालू असता खंड पडू देऊ नये. लागोपाठ तीन रात्री स्नान करून दर रात्री एकवीस वेळा पाठ केला असता विशेष फलदायी ठरते. श्री गणेशाय नमः. श्री व्यंकटेशाय नमः. ओम नमोजी हेरंबा, सकळादी तू प्रारंभा, आठवणी तुझी स्वरूप शोभा, वंदन भावे करीतसे. नमन माझे हंसवाहिनी, वाग्वरदे विलासिनी, ग्रंथवदावया निरूपणी, भावार्थ खाणी जया माझी. नमन माझे गुरुवर्या, प्रकाशरूपा तू स्वामिया, स्फूर्ती द्यावी ग्रंथ वदावया, जेणे श्रोतया सुख वाटे. नमन माझे संत सज्जना आणि योगिया मुनिजना, सकळ श्रोतया सज्जना, नमन माझे साष्टांगी. ग्रंथ ऐका प्रार्थना शतक, महादोषांसी दाहक, तोषोनिया वैकुंठनायक, मनोरथ पूर्ण करील. जय जयाजी व्यंकटरमणा, दयासागरा परिपूर्णा, परमज्योती प्रकाश गहना, करीतो प्रार्थना श्रवण कीजे. जननी परी त्वा पाहिले, पितया परी त्वा सांभाळिले, सकळ संकटापासून रक्षले, पूर्ण दिधले प्रेमसुख. हे अलोलिक जरी मानावे, तरी जग हे सृजील आघवे, जनक जननी पण स्वभावे, सहज आले अंगासी. दीननाथा प्रेमासाठी, भक्त रक्षिले संकटी, प्रेम दिधले अपूर्व गोष्टी, भजनासाठी भक्तांच्या. आता परिसावी विज्ञापना, कृपाळुवा लक्ष्मी रमणा, मज घालोणी गर्भाधाना, अलोलिक रचना दाखविली. तू जन जाणता झालो कष्टी, आता धड तुझे पायी घातली मिठी, कृपाळुवा जगजेठी, अपराध पोटी घाली माझे. माझिया अपराधांच्या राशी, भेदोनी गेल्या गगनासी, दयावंता ऋषिकेशी, आपुल्या ब्रिदासी सत्य करी. पुत्राचे सहस्र अपराध, माता काय माणी तयांचा खेद, तेवी तू कृपाळू गोविंद, मायबाप मजलागी. उडदाम माझी काळे गोरे, काय निवडावे निवडणारे, कुचलिया वृक्षाची फळे, मधुर कोठोणी असतील. अराटी लागी मृदुता, कोठोणी असेल कृपावंता, पाषाणासी गुलमत्ता, कैस्या परी फुटतील. आपादमस्तकावरी अन्यायी, परी तुझे पदरी पडलो पाही, आता रक्षण नाना उपायी, करणे तुझ उचित. समर्थाचे घरीचे श्वान, त्यास सर्वही देती मान, तैसा तुझा म्हणवितो दीन, हा अपमान कवणाचा. लक्ष्मी तुझे पायांतळी, आम्ही भिक्षेसी घालोणी झोळी, येणे तुझी ब्रिदावळी, कैसी राहील गोविंदा. कुबेर तुझा भांडारी, आम्हा फिरविसी दारोदारी, यांत पुरुषार्थ मुरारी, काय तुझला पयाला. द्रौपदीसी वस्त्रे अनंता, देत होतासी भाग्यवंता, आम्हा लागी कृपणता, कोठोणी आणिली गोविंदा. मायेची करुण द्रौपदी सती, अन्ने पुरविली मध्यरात्री, ऋषीश्वरांच्या बैसल्या पंक्ती, तृप्त केल्या क्षणमात्रे.
अन्नासाठी दाही दिशा आम्हा फिरविसी जगदीशा कृपाळुवा परमपुरुषा करुणा कैसी तू जणये. अंगीकारिया शिरोमणी तुझ प्रार्थितो मधुरवचनी अंगीकार केलिया झणी मज हातीचे न सोडावे. समुद्रे अंगीकारिला वडवानळ तेने अंतरी होतसे विव्हळ ऐसे असोणी सर्व काळ अंतरी साठविला तयाने. कुर्मे पृथ्वीचा घेतला भार तेने सोडिला नाही बडीवार एवढा ब्रह्मांड गोरथोर त्याचा अंगीकार पै केला. शंकरे धरिले हळाहळा तेने निळवर्ण झाला गळा परी त्यागिले नाही गोपाळा भक्तवत्सला गोविंदा. माझ्या अपराधांच्या परी वर्णिता शिनली वैखरी दुष्टपतित दुराचारी अधमाहुनी अधम. विषयासक्त मंदमती आळशी कृपण कुवेसिल म्हणीन मानसी सदा सर्व काळ सज्जनासी द्रोह करी सर्वदा. वचनोक्ती नाही मधुर अत्यंत जनासी निष्ठुर सकळ पामरा माझी पामर व्यर्थ बडिवार जगी वासे. काम क्रोध मदमत्सर हे शरीर त्यांचे बिढार काम कल्पनेसी थार दृढ येथे केला असे. अठरा भार वनस्पतीची लेखणी समुद्र भरला मशी करुणी माझे अवगुण लिहिता धरणी तरी लिहिले न जाती. गोविंदा ऐसा पतित मी खरा परी तू पतित पावन शार्दूलधरा तुवा अंगीकार केलिया गदाधरा कोण दोष गुण गणेल. नीच रचली रायासी तीसी कोण म्हणेल दासी लोह लागता परिसासी पूर्वस्थिती मग कैची. गावीचे होते लेंडोहळ गंगेसी मिळता गंगाजळ कागविष्ठेचे झाले पिंपळ तयासी निंद्य कोण म्हणे. तैसा कुजाती मी अमंगळ परी तुझा म्हणवितो केवळ कन्या देऊनिया कुळ मग काय विचारावे. जाणत असता अपराधी नर तरी का केला अंगीकार अंगीकारावरी अव्हेर समर्थे केला न पाहिजे. धाव पावरे गोविंदा हाती घेऊन या गदा करी माझ्या कर्मांचा चेंदा सच्चिदानंदा श्रीहरी. तुझ्या नामाची अपरिमित शक्ती तेथे माझे पापे किती कृपाळुवा लक्ष्मीपती बरवे चित्ती विचारी. तुझे नाम पतित पावन तुझे नाम कलिमल दहन तुझे नाम भवतारण संकटनाशन नाम तुझे. आता प्रार्थना एके कमळापती तुझे नामी राहो माझी मती हेची मागतो पुढत पुढती परमज्योती व्यंकटेशा. तू अनंत तुझी अनंत नामे तया माझी अतिसुगमे ती मी अल्पमती सप्रेमे स्मरुणी प्रार्थना करीतसे. श्री व्यंकटेशा वासुदेवा प्रद्युम्ना अनंता केशवा संकर्षणा श्रीधरा माधवा नारायणा आदिमूर्ती पद्मनामा दामोदरा प्रकाशगहना परात्परा आदि अनादि विश्वंभरा जगदुद्धारा जगदीशा कृष्णा विष्णू ऋषिकेशा अनिरुद्धा पुरुषोत्तम परेशा नरसिंह वामन भार्गवेशा बौद्ध कलंकी निजमूर्ती.
अनाथ रक्षका आदिपुरुषा पूर्ण ब्रह्म सनातन निर्दोषा सकळ मंगळ मंगळाधीशा सज्जन जीवना सुखमूर्ती गुणातीता गुणज्ञा निजबोधरूपा निमग्ना शुद्ध सात्विक सुज्ञा गुणप्राज्ञा परमेश्वरा श्रीनिधी श्री वत्सलाछणधरा भयक्रभयनाशना गिरिधरा दुष्ट दैत्य संहार करा वीरा सुख करा तू एक निखिल निरंजन निर्विकारा विवेक खाणी वैरागरा मधुमूर दैत्य संहार करा असुरमर्दना उग्रमूर्ती शंखचक्र गदाधरा गरुड वाहना भक्तप्रिय करा गोपी मनरंजना सुख करा अखंडित स्वभावे नाना नाटक सूत्रधार्या जगद्व्यापका जगद्वर्या कृपा समुद्रा करुणालया मुनिजनधेया मूळमूर्ती शेषशयना सार्वभौमा वैकुंठवासिया निरुपमा भक्त कैवार्या गुणधामा पाव आम्हा ये समयी. ऐसी प्रार्थना करुणी देवीदास अंतरी आठविला श्री व्यंकटेश स्मरता हृदयी प्रकटला ईश त्या सुखासी पार नाही. हृदयी आविर्भवली मूर्ती त्या सुखाची अलौकिक स्थिती आपुले आपण श्रीपती वाचे हाती वदवितसे. ते स्वरूप अत्यंत सुंदर श्रोती श्रवण कीजे सादर सावळी तनु सुकुमार कुंकुमार पादपद्मे सुरेख सरळ अंगोळिका नखे जैसी चंद्ररेखा घोटी वसुनीळ अपूर्व देखा इंद्रनीळा चिये परी चरणी वाळे घागरिया वाकीवर्त्या गुजरिया सरळ सुंदर पोटरिया कर्दळी स्तंभा चिये परी. गुडघे मांडिया जाणूस्थळ कटीतटी किंकिणी विशाळ खालते विश्व उत्पत्ती स्थळ वरी झळाळी सोनसळा कटीवरती नाभिस्थान जेथोनी झाला ब्रह्मा उत्पन्न उदरी त्रिवळी शोभे गहन त्रैलोक्य संपूर्ण जया माझी वक्षस्थळी शोभे पदक पाहुणी चंद्रमा अधोमुख वैजंती करी लखलख विद्युल्लतेचे परी. हृदयी श्री वत्सलाछण भूषण मिरवी श्री भगवान तयावरते कंठस्थान जयासी मुनिजन अवलोकिती. उभय बाहू दंड सरळ नखे चंद्रा परिस तेजाळ शोभती दोन्ही करकमळ रातोत्परा चिये परी. मनगटी विराजती कंकणे बाहुवटी बाहुभूषणे कंठी लिहिली आभरणे सूर्यकिरणे उगवली. कंठावरुते मुखकमळ हनुवटी अत्यंत सुनीळ मुखचंद्रमा अतिनिर्मळ भक्त स्नेहाळा गोविंदा. माझी अधरा माझी दंतपंगती जिव्हा जैसी लावण्य ज्योती अधरामृत प्राप्तीची गती ते सुख जाणे लक्ष्मी. सरळ सुंदर नासिक जेथे पवनासी झाले सुख गंडस्थळीचे तेज अधिक लखलखीत दोन्ही भागी. त्रिभुवनीचे तेज एकवटले बर्वेपण सिगेसी आले दोन्ही पातयांसी धरिले तेच नेत्र श्रीहरीचे. व्यंकटा भ्रुकुट्या सुनीरा कर्णदयाची अभिलवलीळा कुंडलांच्या फांकती कळा तो सुख सोहळा अलोलिक.
भाळ विशाळ सुरेख वरती शोभे कस्तुर टिळक, केश कुरळ अलोलिक मस्तकावरी शोभती. मस्तकी मुकुट आणि किरीटी सभोवती झिळमिळ्यांची दाटी, त्यावरी मयूरपिच्छांची वेटी ऐसा जगजेठी देखिला. ऐसा तू देवाधिदेव गुणातीत वासुदेव, माझिया भक्तिस्तव सगुणरूप झालासी. आता करू तुझी पूजा जगज्जीवना अधोक्षजा, आर्ष भावार्थ हा माझा तुझ अर्पण केला असे. करुणी पंचामृत स्नान सिद्धोदक वरी घालून तुझ करू मंगल स्नान पुरुष सुक्ते करोणिया. वस्त्रे आणि यज्ञोपवीत तुझ लागी करू प्रीत्यर्थ, गंधाक्षदा पुष्पे बहुत तुझ लागी समर्पू. धूप दीप नैवेद्य फलतांबूल दक्षिणा शुद्ध, वस्त्रे भूषणे गोमेद पद्मरागादि करुणी. भक्तवत्सला गोविंदा ही पूजा अंगीकारावी परमानंदा, नमस्कारोणी पादारविंदा मग प्रदक्षिणा आरंभिली. ऐसा षोडशोपचारे भगवंत यथाविधी पूजिला हृदयांत, मग प्रार्थना आरंभिली बहुत वरप्रसाद मागावया. जय जय आजी श्रुतिशास्त्रगमना, जय जय आजी गुणातीत परब्रह्मा, जय जय आजी हृदयवासी रामा जगदुद्धारा जगद्गुरु. जय जय आजी पंकजाक्षा, जय जय आजी कमळाधीशा, जय जय आजी पूर्णपरेशा अव्यक्त व्यक्ता सुखमूर्ती. जय जय आजी भक्तरक्षका, जय जय आजी वैकुंठनायका, जय जय आजी जगत्पालका भक्तासी सखा तू एक. जय जय आजी निरंजना, जय जय आजी परात्पर गहना, जय जय आजी शून्यातीत निर्गुणा परिसावी विज्ञापना एक माझी. मजलागी देई ऐसावर जेने घडेल परोपकार, हेची मागणे साचार वारंवार प्रार्थितसे. हा ग्रंथ जो पठण करी त्यासे दुःख नसावे संसारी, पठण मात्रे चराचरी विजय करी जगाते. लग्नार्थी असे व्हावे लग्न, धनार्थी असे व्हावे धन, पुत्रार्थी मनोरथ पूर्ण पुत्र देवोणी करावे. पुत्र विजयी आणि पंडित शतायुषी भाग्यवंत, पितृसेवेसी अत्यंत रत जयाचे चित्त सर्व काळ. उदार आणि सर्वज्ञ पुत्र देई भक्ता लागून, व्याधिष्टांची पीडाहरण तत्काळ कीजे गोविंदा. क्षयपस्मार कुष्ठादी रोग ग्रंथपठणे सरावा भोग, योगाभ्यासी योग पठणमात्रे साधावा. दरिद्री व्हावा भाग्यवंत शत्रूचा व्हावा निपात, सभा व्हावी वश समस्त ग्रंथपठणे करोणिया. विद्यार्थी विद्या व्हावी युद्धी शस्त्रे न लागावी, पठणे जगांत कीर्ती व्हावी साधू साधू म्हणोनिया. अंती व्हावे मोक्ष साधन ऐसे प्रार्थनेसी दिजे मन, एवढे मागतो वरदान कृपानिघे गोविंदा. प्रसन्न झाला व्यंकटरमण देवीदासासी दिधले वरदान, ग्रंथाक्षरी माझे वचन यथार्थ जाण निश्चयसी. ग्रंथी धरोणी विश्वास पठण करेल रात्रंदिवस, त्या लागी मे जगदीश क्षण एक न विसंबे. इच्छा करुणी इच्छा धरुणी करील पठण त्यांचे सांगतो मी प्रमाण. सर्व कामनेसी साधन पठण एक मंडळ. पुत्रार्थी आणे तीन मास, धनार्थी आणे एकवीस दिवस, कन्यार्थी आणे षण्मास ग्रंथादरे वाचावा. क्षयपस्मार कुष्ठादी रोग इत्यादी साधने प्रयोग त्यासी एक मंडळ सांग पठणे करुणी कार्यसिद्धी. हे वाक्य माझे नेमस्त ऐसे बोलिला श्री भगवंत. साचण माणी जयाचे चित्त त्यासी अधपात सत्य होय. विश्वास धरील ग्रंथपठणी त्यासी कृपा करील चक्रपाणी. वर दिधला कृपा करुणी अनुभवे कळो येईल. गजेंद्राचिया आकांतासी कैसा पावला ऋषिकेशी. प्रल्हादाचिया भावार्थासी स्तंभातुनी प्रगटला. व्रजासाठी गोविंदा गोवर्धन परमानंदा उचलोनिया स्वानंद कंदा सुखी केले तये वेळी. वत्साचे परिभक्तासी मोहे पाणावे धेनु जैसी मातेच्या स्नेह तुलनेसी त्याच परी घडलेसी. ऐसा तू माझा दातार भक्तासी घालीसी कृपेची पाखर. हा तयाचा निर्धार अनाथनाथ नाम तुझे. श्री चैतन्य कृपा अलोलिक संतोषुनी वैकुंठनायक. वर दिदला अलोलिक जेणे सुख सकळांसी. हा ग्रंथ लिहिता गोविंद या वचनी न धरावा भेद. हृदयी वसे परमानंद अनुभव सिद्धी सकळांसी. या ग्रंथीचा इतिहास भावे बोलिला विष्णुदास. आणिक न लागती सायास पठण मात्रे कार्यसिद्धी. पार्वती सोपदेशी कैलास नायक पूर्णानंद प्रेमसुख. त्याचा पार न जाणती ब्रह्मादिक मुनिसुरवर विस्मित. प्रत्यक्ष प्रगटेल वनमाळी त्रैलोक्य भजत त्रिकाळी. ध्याती योगी आणि चंद्रमोळी शेषाद्री पर्वती उभा असे. देवीदास विनवी श्रोतया चतुरा प्रार्थना शतक पठन करा. जावया मोक्षाची या मंदिरा काही न लागती सायास. एकाग्र चित्ते एकांती अनुष्ठान कीजे मध्यरात्री. बैसोनिया स्वस्थ चित्ती प्रत्यक्ष मूर्ती प्रगटेल. तेथे देहभावासी नुरे ठाव अवघा चतुर्भुज देव. त्याचे चरणी ठेवून भाव वरप्रसाद मागावा. इति श्री देवीदास विरचित.